नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 13 डिसेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. जी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची आवक चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक चांगल्या तसेच हलक्या क्वालिटीच्या कांद्यांसाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आज मोठ्या प्रमाणावरती उतरलेले पाहायला मिळतं. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये कांदा पाहायला मिळते. तर चांगल्या लहान साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते कांद्याचे दर जे आहे ते 10 ते 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये आवक भरपूर शिल्लक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला नवीन कांद्यासाठी झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीसाठी दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर एका दुसऱ्या वकलसाठी साधारणतः जर 40 रुपयापर्यंत आज उच्चांकी दर मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर आवक जे आहे ते मर्यादित आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला उठाव जे आहे ते कांद्यासाठी कमी पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती घसरण कांद्यासाठी पाहायला मिळते.